नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला एक कळकळीची विनंती, जेव्हा आपण कृष्णा नदीच्या काठी तो Menavali Ghat पाहायला गेलो तिथं पण असंच आपल्याला लिहिलेलं बघायला भेटलं. आणि आता आम्ही आलोय लक्ष्मी नरसिंह मंदिर या ठिकाणी. तर या मंदिराच्या पाठीमागच्या साईडला पण असं कुठं पण काही लिहिलेलं आहे, तर असलं काही गलिच्छ काम करू नका. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हेच सांगायचंय, मला हात जोडून कळकळीची विनंती आहे, कारण आपला देव देश धर्म आपल्याला शेवटी जपायचा आहे. त्याच्यामुळे असं कुठलंही आपल्या धार्मिक स्थळी किंवा कुठेही असं लिहू नका.
रामकृष्ण हरी मंडळी, तर स्वागत करतो मी तुमचं माझ्या YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वाईमधील Menavali Ghat आणि लक्ष्मी नरसिंह मंदिर बघणार आहोत. Menavali Ghat तर पाहायला सगळेच येतात, पण किती बारकाईनं पाहतात ते त्यांनाच माहीत. कधी विचार केलाय का, कृष्णा नदीला किती जरी पूर आला तरी या घाटावरचा एक सुद्धा दगड वाहून जात नाही. आजकालच्या जर बिल्डिंग बघितल्या तर त्यांना 2 ते 3 दिवसातच भेगा पडतात. पण जुनं ते सोनं म्हणतात ना, ते अगदी बरोबर का ते सांगतो. आपण जर हा घाट बारकाईनं पाहिला तर हा घाट पूर्णपणे दगडांनी बांधलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे दगड आपण पाहतोय ते दगड एकामेकांमध्ये गुंतून ठेवलेले आहेत. आपल्याला प्रत्येक दगडाच्या मध्ये एक मेटल पाहायला भेटतो, ज्याच्यामुळे हा दगड जागचा हलवणे अशक्यच. तुम्ही कधी हे इतक्या बारकाईने पाहिलं होतं का ते कमेंट करून सांगा. Menavali Ghat पाहत असताना इथल्या काकांनी आम्हाला व्हिडिओ काढू नका, व्हिडिओला परवानगी नाही असं सांगितलं. मग आम्ही त्यांच्यासोबत साधारण अर्धा तास बोलत होतो. मग त्यांनी आम्हाला सांगितलं इथं खूप जण येतात, सगळा परिसर पाहतात, पण काही जण मंदिरावरती काहीही लिहितात. Menavali घाटावरती जे शिव मंदिर आहे त्याच्या पाठीमागे असं काहीही लिहिलेलं आहे. त्याच घाटावरती अजून एक विष्णू मंदिर आहे जे की बंद ठेवतात, कारण त्या मंदिरात सुद्धा असंच काही पण लिहिलेलं आहे. त्या मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी हे मंदिर बंद ठेवण्यात आले आहे, पण रोज सकाळी या मंदिरात पूजा होते. तुम्हाला जर त्या मंदिरात जाऊन दर्शन घ्यायचं असेल तर पूर्ण श्रद्धेने शिस्तीचं पालन तुम्ही करत असाल तर तुम्ही तिथं जाऊन तिथल्या काकांशी बोलून दर्शन घेऊ शकता. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्ही जिथं पण जाताल तिथलं पावित्र्य राखा.
मित्रांनो, आता आम्ही नाना फडणवीस वाडा पाहिला, तिथलं ते महादेवाचं मंदिर पण पाहिलं आणि त्याच्या शेजारचं विष्णू मंदिर पण पाहिलं. आणि हेच ते ठिकाण आहे ज्या ठिकाणी छावा मूवीची शूटिंग झाली. आता आमचं
नेक्स्ट डेस्टिनेशन आहे की श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर आणि कावलाई नवलाई मंदिर.
येस, सॉरी बरं का, माझं चुकलं ते. <laughs> घ्या समजून. काय कोरड पडली तोंडाला, उन्हातान्हाचं आलोय आम्ही.
काही अंतर पार करून आम्ही पोहोचलो श्री लक्ष्मी नरसिंह मंदिर या ठिकाणी. लक्ष्मी नरसिंह आणि सिद्धेश्वर महादेव मंदिर मजबूत तटबंदीने वेढलेली आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला मजबूत बुरुज आहेत. मुख्य प्रवेशद्वार भव्य कमानीने सजवलेला आहे. दरवाजाच्या चौकटीवर गणेश पट्टी आहे आणि दरवाजाच्या वर 3 खिडक्या असलेला नगारखाना आहे. प्रत्येक भारतीय मंदिराचे एक वेगळे आणि पारिभाषिक वैशिष्ट्य असते. तसेच या मंदिरासमोरील नंदी मंडप जर तुम्ही पाहिला तर तुम्हाला असा नंदी मंडप कुठेच बघायला भेटणार नाही. असा हा नंदी मंडप बनवला आहे. हा नंदी मंडप 2 फूट खोल कमळाच्या आकाराच्या कुंडात उभा आहे आणि त्याचा व्यास 20 फूट आहे. 2 फूट पृष्ठभागाच्या अष्टकोनी व्यासपीठावर तुम्हाला दगडी छताखाली दगडात कोरलेला एक नंदी दिसेल. ही संपूर्ण रचना कासवाच्या महाकाय पाठीवर उभी आहे. जेव्हा तलावात पाणी भरले जाते तेव्हा असे दिसते की 15 फूट मोठे कासव नंदी मंडपाला पाठीवर अखंड धरून पाण्यात पोहत आहे, ज्याच्यामुळे ती भारतातील एक अद्वितीय रचना बनते. पायऱ्यांच्या खाली तुम्हाला व्यासपीठाखाली जाणारा एक छोटासा बंद दरवाजा दिसेल, ज्याला प्राचीन भारताच्या सांस्कृतिक इतिहासात खूप महत्त्व आहे. हे ते ठिकाण आहे जिथे ऋषी धौम्य यांनी त्यांचे शरीर सोडले आणि समाधी घेतली. मंदिराच्या आतमध्ये गेल्यावर आपल्याला एक शंभू महादेवाची पिंड बघायला भेटते. तिथं मग आम्ही दर्शन घेतलं. मंदिरातच आपल्याला खिडकीसारखी एक मोकळी जागा बघायला मिळते, ज्याच्यातून बाहेरचा प्रकाश आणि मोकळी हवा मंदिरामध्ये येत असते. मंदिराच्या डाव्या बाजूला लक्ष्मी नरसिंह मंदिर आहे. हे मंदिर मराठा शैलीतील स्थापत्यकलेचे एक आदर्श उदाहरण आहे, ज्याच्यामध्ये मंदिर आणि वाडा शैलीचे मनोरंजक संयोजन आहे. हे मंदिर दगडांनी 6 फूट गोलाकार व्यासपीठावर बांधले आहे. दर्शन घ्यायला जाण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या चढून वरती जावं लागतं. वरती गेल्यानंतर आपल्याला लक्ष्मी नरसिंह देवाचे 2 रूप पाहायला मिळतात. त्यातील एक उग्र रूप आणि दुसरे शांत रूप आहे. निसर्गरम्य वातावरणात असलेले हे मंदिर तुम्ही एकदा तरी नक्की बघायला जा. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला जे पाहिलं ते याच मंदिराच्या पाठीमागच्या साईडला काहीही लिहिलेलं आहे, तर असं करू नका एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओमध्ये काही माहिती सांगताना चूक झाली असेल तर माफ करा.
नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप भारी गेला. आज आम्ही जेवढे ठरवलेले तेवढे सगळे पॉईंट एक्सप्लोअर केले आणि आता आम्ही फायनली निघालो घरी. धन्यवाद.